नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, भारत निवडणूक आयोगामार्फत एक महत्त्वाचा GR इथे आलेला आहे की मतदान केंद्रस्तरीय अधिकारी BLO यांच्या मानधनात वाढ करण्याबाबतचा हा GR आहे. तर बंधूंनो, सविस्तर बघून घेऊया. 1 सप्टेंबर 2025 रोजीचा GR आहे. सविस्तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर बंधूंनो, महाराष्ट्र राज्यातील सर्व विधानसभा मतदारसंघाच्या छायाचित्र मतदार याद्यांची विश्वसनीयता सुनिश्चित होण्यासाठी भारत निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार मतदान केंद्रासाठी मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्याच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. मतदान नोंदणी ही सतत चालणारी प्रक्रिया आहे. यामध्ये मतदान केंद्रस्तरीय अधिकारी BLO यांची भूमिका महत्त्वाची आहे. मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्याद्वारे विशेषतः मतदान यादीच्या पुनरीक्षण कार्यक्रमाअंतर्गत मतदान नोंदणीची विशेष मोहीम राबवणे, विशिष्ट संवर्गाच्या मतदारांची नोंदणी जाऊन घरोघरी जाऊन मतदान नोंदणी करणे, तसेच वेळोवेळी आयोगाच्या निर्देशानुसार मतदारांची विशेष माहिती गोळा करणे इत्यादी कामे करण्यात येतात. तसेच छायाचित्र मतदार याद्याची प्रतवारी व त्यानुसार संपूर्णता अचूक होण्यासाठी मतदार नोंदणी अधिकारी इलेक्ट्रोल रजिस्ट्रेशन ऑफिसर यांना सहाय्य करणे, मतदारांना मतदार चिठ्ठी वोटर स्लिप वाटप करणे इत्यादीच्या कामासाठी, अतिशय महत्त्वाच्या कामासाठी BLOची फार महत्त्वाची कामे असतात. तर ही सर्व कामे कार्यालयातील कामे सांभाळून करीत असतात. त्यामुळे 26 सप्टेंबर 2019च्या शासन निर्णयान्वये भारत निवडणूक आयोगाच्या निदर्शनानुसार मतदार केंद्रस्तरीय अधिकारी यांना प्रतिवर्षी 6,000 या दराने मानधन तसेच त्यांच्या निर्धारित मतदान क्षेत्रामध्ये घरोघरी जाऊन केलेल्या प्रत्यक्ष पडताळणीसाठी एक वार्षिक विशेष प्रोत्साहन मानधन देण्यात येते. भारत निवडणूक आयोगाने त्यांच्या दिनांक 24/7/2025च्या पत्रान्वये मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांना 6,000 रुपये ऐवजी 12,000 मानधन देण्याबाबत प्रत्यक्ष पडताळणीसाठी विशेष संक्षिप्त पुनरीक्षण आणि इतर विशेष कार्यक्रमाकरिता 1,000 ऐवजी 2,000 विशेष प्रोत्साहन मानधन देण्याबाबतचे निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांच्या मानधनात वाढ करण्याचा प्रस्ताव विचाराधीन होता. यानुसार शासन निर्णय असा की भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदार केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांना 6,000 ऐवजी 12,000 रुपये एवढे सुधारित मानधन देण्यास शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तसेच घरोघरी जाऊन केलेल्या प्रत्यक्ष पडताळणीसाठी विशेष संक्षिप्त पुनरीक्षण यादीकरिता 1,000 ऐवजी 2,000 इतके सुधारित मानधन प्रोत्साहन मानधन देण्याचे ठरवण्यात आलेले आहे. तर हा GR सर्व BLOना महत्त्वपूर्ण आहे, त्याच्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांना सर्क्युलेट करा. आनंदाची बातमी आहे, एकमेकांना नक्कीच शेअर झाली पाहिजे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. Thank you.